ताई, राष्ट्रवादी अजित पवार पक्षातर्फे तुम्ही उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आता तुमचा परिचय आमच्या प्रेक्षकांना सांगा आणि तुम्ही कोणत्या गटातून उभे आहात, आता निवडणूक लढवणार आहात आणि तुम्ही केलेली कामं याबाबत माहिती द्या.
माझं नाव मंगल नवनाथ हुले. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आज नारोडी गावामध्ये मी लोकनियुक्त सरपंच म्हणून 3 वर्ष काम करते. आजची ही उमेदवारी मला नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब तसेच म्हाडाचे अध्यक्ष शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या माध्यमातून मला ही उमेदवारी मिळाली आहे. हे उमेदवारीचा अर्ज मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आज फॉर्म मी दाखल केला आहे. माझे पती आज 30 ते 35 वर्षे नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमातून काम करत आहेत. खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष म्हणून त्यांना पद मिळालेले आहे आणि त्यांच्या माध्यमातून मी माझ्या गावामध्ये भरपूर अशी विकास कामे केली आहेत आणि इथून पुढेही जिल्हा परिषद घोडेगाव पेठगणामध्येही इथून पुढे असेच साहेबांचा हात बळकट करण्यासाठी मी इथून पुढेही अशीच विकास कामे करीत जाईन आणि मला पूर्ण माझ्या लांडेवाडी चिंचोडी गावातून, माझ्या नारोडी गावातून आणि पूर्ण पाहुणे मंडळी पेठ घोडेगाव गणातील सर्वांचा मला पूर्ण पाठिंबा आहे. ही निवडणूक मी 100% लढून येणार आणि इथून पुढेही असंच विकास काम चालू राहील माझी, ही मी तुम्हा सर्वांना ग्वाही देते.
तुम्हाला मिळालेली उमेदवारी ही नामदार दिलीपराव वळसे पाटलांनी हे तुमचे पती हुले यांच्यावरती ठेवलेला विश्वास आहे का, त्याची पोच पावती म्हणून ही उमेदवारी देण्यात आलेली आहे?
पोचपावती, त्यांच्या कामाची ही पोचपावती म्हणून त्यांनी ही उमेदवारी जाहीर केलेली आहे.
यश सोपं वाटतं का तुम्हाला?
हो, 100%.
निवडून येणार?
हो.